लोकांना असं वाटतं माझ्याकडे बघून की मी खूप माजोरडी आहे <laughs> किंवा माझ्यामध्ये खूप ॲटिट्यूड आहे, पण लोक मला बुली करायचे. म्हणजे जे काही माझे क्लासमेट्स होते किंवा जे काही माझ्या वयाची मुलं होती ती मला अगदी बुली करायची आणि मग मी रडत रडत घरी, माझं सीन लागलं असेल तर लोक, मी पंधराची बेट लावतो, पंधरा टेक घ्या. आणि आशिष दादा ह्यांनी हात जोडलेत माझ्या पुढे. पहिले ज्युनियर आर्टिस्ट किंवा पहिले लहान कलाकार आहेत जे मर्सिडीज आणि ड्रायव्हर सकट येतात. म्हणलो माझे हाय, हॅलो, नमस्कार. मी ऐश्वर्या जितेंद्र शेटे. तुम्ही मला आत्तापर्यंत अनेक भूमिकांमध्ये पाहिलेलं आहे, पण आज मी तुम्हाला इंटरव्ह्यू देणार आहे aishwarya shete म्हणून. सो आज माझी पर्सनल लाईफ आणि माझ्या बऱ्याचशा अशा काही पर्सनल गोष्टी मी या मुलाखतीमध्ये सांगणार आहे.
तुझा मूळचा जन्म कुठचा?
माझा जन्म आहे भिवंडीचा. जर कोणाला माहीत असेल, भिवंडी हे शहर खूप फेमस आहे तसं तर. पण येस, माझा जन्म भिवंडीचा आहे. माझी अख्खी फॅमिली भिवंडीला असते. आम्ही फक्त आणि फक्त शिक्षणासाठी माझे बाबा, आम्ही आधी कल्याणला शिफ्ट झालो. त्यानंतर मी तिथे बिर्ला स्कूलमध्ये, कल्याणच्या खूप फेमस आहे अगेन तीसुद्धा कल्याणमध्ये शाळा, सो त्या शाळेमध्ये मी शिकले. आणि मग पुढे सहावीनंतरचं माझं शिक्षण झालं ते ठाण्यात डी ए व्ही पब्लिक स्कूलमध्ये झालं. सो अगेन शिक्षणाच्या कारणानेच आम्ही ठाण्यामध्ये शिफ्ट झालो होतो. आणि काय म्हणतात, प्रोफेशनल लाईफमध्ये ग्रो करण्यासाठी माझ्या आईवडिलांनी डिसिजन घेतला की ठाण्याला शिफ्ट होणार.
सो आता तू ठाणेकर आहेस.
येस, आता मी ठाणेकर आहे.
मूळचं तुझं म्हणजे लहानपणापासून ठरलेलं की तुला ऍक्टिंगमध्येच यायचंय?
नाही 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 असं माझं काही ठरलं नव्हतं. बेसिकली भिवंडीला असताना, म्हणजे भिवंडीला तसं फार काही ग्रो होण्यासाठी तेव्हा काही नव्हतं. सो माझ्या आईवडिलांचं असं होतं की माझ्या मुलींना, मला मोठी बहीण आहे सुष्मिता, सो माझ्या मुलींना जे काही शिकवायचं किंवा त्यांच्या पायावर उभं करायचं त्याच्यासाठी सगळं बेस्ट दिलं पाहिजे. त्यामुळे माझ्या आईवडिलांनी डिसिजन घेतला की आपण कल्याणला शिफ्ट होऊया, कारण आमची शाळा तिथे होती. भिवंडीवरनं आम्ही अपडाऊन करत होतो आधी खूप, तर ते त्याचा त्रास व्हायला लागला. सो बाबांनी डिसिजन घेतलं की मी अपडाऊन करेन कल्याण भिवंडी. सो त्या सगळ्या गोष्टी मॅनेज करत नंतर बहिणीच्या शिक्षणासाठी ठाण्याला शिफ्ट झालो आणि तिथे मी फ्रेंड्स बनवू शकत नव्हते. म्हणजे न्यू स्कूल आणि अगदीच ग्रोईंग स्टेज होतं माझं. त्यामुळे मला असं झालं की लोक मला बुली करायचे. म्हणजे जे काही माझे क्लासमेट्स होते किंवा जे काही माझ्या वयाची मुलं होती ती मला अगदी बुली करायची आणि मग मी रडत रडत घरी यायचे, म्हणून मला या शाळेतच जायचं जायचं नाही आहे वगैरे वगैरे. मग आईने डिसिजन घेतलं की इथे जर का होत नाही, फ्रेंड्स बनवायला जर मला एवढं डिफिकल्टी येते एवढी, सो तिने मला शिबिरामध्ये टाकलं. सो तिने मला ॲक्टिंग स्कूल किंवा प्रवीण कुमार भारते म्हणून सर आहेत, माता अनुसया त्यांची एक इथे काय म्हण स्टेशनला कोपरी साईडला एक ते क्लासेस घेतात की जस्ट एक स्टेज बालनाटकं आणि सगळं. सो ते तिथे मी जॉईन झाले आणि एव्हरी संडेजला मी तिथे जायचे आणि मग बालनाटकांमध्ये मग स्टेज, आपण म्हणतो ना स्टेज आपल्याला एक वेगळं वेगळं कॉन्फिडन्स देतो, तर त्याच्यामुळे माझ्यामध्ये कॉन्फिडन्स आला आणि व्हेरी नेक्स्ट मुमेंट एक दोन वर्षामध्ये मी त्या मुलांना बोली बोली करायला लागले होते. सो या असं माझ्या आयुष्यात घडलं आणि तिथून मग मला ॲक्टिंगची आवड निर्माण झाली आणि मग हळूहळू ऑडिशन्स द्यायला लागले. माहीत नाही कसे पण कॉन्टॅक्ट झाले आणि मग सुचित्रा ताईंकडे माझी माझा नंबर गेला की कसा I don't know, पण सीमा कोलकर ताई आमची जी बांदेकरांच्या प्रोडक्शनमध्ये, सोहम प्रोडक्शन्समध्ये ती काम करत होती आणि तिने हळूहळू मला असं छोटी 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 कामं दिली आणि सुचित्रा ताई इतक्या छान होत्या टुवर्ड्स मी जेव्हा मी अशी सुरुवात केली होती. सुचित्रा ताईंनी अरे ही आपली आहे, ही शेट, म्हणजे बेसिकली मी वैश्यवाणी आहे आणि बांदेकर आर ऑल्सो वैश्यवाणी. तर सुचित्राताईंची पहिली भेट माझी अशी होती की अरे ही आपलीच आहे, आपली आहे. आणि त्यांनी खूप असं नाही की असं काही काय म्हणतात ग्रुपिझम किंवा काय त्या झोनला मी नाही म्हणत आहे, पण मी अगदीच लहान, मी दहावीत होते, आठवी का नववीमध्ये असं काहीतरी, I don't remember clearly, पण मी तेव्हा गेले होते आणि छोटासाच रोल होता त्यांनी मला जो ऑफर केला होता, पण त्यांनी इतके लाड केले माझे. आणि दुसरं म्हणजे मी लहान होते आणि माझ्या अगदी घराच्या अपोजिट साईडला होतं जे काही त्यांचा स्टुडिओ आहे, ललित दोनशे पाच होता I guess, त्याच्या स्टुडिओवर मी गेले होते आणि मी मर्सिडीजमध्ये गेले होते कारण <laughs> सो मी कारण माझे बाबा मी लहान लहान असल्यामुळे मला ड्रायव्हर आणि गाडीशिवाय सोडायचे नाही. तर सुचित्राताई आल्या आणि त्यांचं असं झालं, ये किसकी गाडी है, कोणचा प्रोड्युसर आहे, कोण आलंय? तर म्हटलं नाही ताई माझी गाडी आहे. अच्छा, तर हे पहिले पहिले ज्युनियर आर्टिस्ट किंवा पहिले लहान कलाकार आहेत जे मर्सिडीज आणि ड्रायव्हर सकट येतात. म्हणलं माझे बाबा मला कुठेच सोडत नाहीत एकटं. सो ती माझी जर्नी होती आणि मग ते तिथून एक आवड निर्माण झाली आणि ताईंसारखे अनेक प्रोड्युसर्स माझ्या आयुष्यात आले ज्यांनी मला छोटी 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 कामं दिली आणि पुढे जाऊन माझा कॉन्फिडन्स बूस्ट झाला आणि आज मी लीड करते तुमच्यासमोर.
सो नाईस, म्हणजे ही धमाल होती, ऐकतानाच खूप छान वाटतंय.
हो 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 हो.
बरं, बुली करायचे म्हणजे एक्झॅक्टली असा एक छोटासा अ, अनुभव म्हणजे एक छोटासा शेअर करशील?
अ, तसं सांगायचं झालं तर म्हणजे मी सेव्हन्थ स्टँडर्डमध्ये इन झाले होते. तर अ, मला टीचरनी अ, अ, वर्गाला इंट्रोड्यूस केलं आणि त्यानंतर मग मी जाऊन एका मुलीच्या बाजूला मला बसायला सांगितलं, मी बसले. तर माझी छान फ्रेंडशिप होत होती त्या मुलीशी, म्हणजे सगळं मी बोलतीये तिच्याशी किंवा आमचं एक दिवसेंदिवस एक नाही का एक बॉन्ड जुळतो. अचानक काय झालं काय माहीत, कोणतरी एक मुलगी आली, अरे ये तो अभी आई है, तू इसके साथ क्यों फ्रेंडशिप कर रही है, बहुत चालू है, कहाँ से आई है, इसको बहुत घमंड है वगैरे असं काहीतरी ते लहान मुलांचं बालिश असतं.
तर ते ती बोलली and all of a sudden हिने माझ्याशी बोलणं बंद केलं. मग व्हेरी नेक्स्ट मोमेंट मग मला मी काही मी कुठेही बसले की मला एकटीलाच बसवायचे. मग मी कोणाच्या बाजूला बसायला गेले की मग ते बॅगच ठेवतील. अशा सगळ्या बऱ्याच गोष्टी केल्या अँड because of which माझ्या स्टडीजवर पण त्या सगळ्याचा थोडा थोडा इफेक्ट व्हायला लागला होता की अभ्यासात लक्ष नाही लागायचं किंवा माझं लक्षच लागत नव्हतं. पण मग नंतर हळूहळू हळूहळू हे स्टेजचं जे मला एक काय म्हणतात कॉन्फिडन्स आलं, तर कॉन्फिडन्स नंतर मी हळूहळू त्यांना बोलायला, उलट उत्तर द्यायला शिकले. तोपर्यंत ते मला जे म्हणायचे मी रडत रडत आपली घरीच जायचे की मला मला नाहीच जमत आहे, मला ठाणे हे शहरच आवडत नाही आहे. I don't like Thane. मी कल्याणमध्येच सुखी होते, माझी बिर्ला स्कूलच छान होती. मग मी माझ्या बहिणीला पण खूप कोसायचे की तुझ्यामुळे इथे आलो आपण, तुझं हायर एज्युकेशन इथे तुला करायचं होतं म्हणून आपण आलो वगैरे. तर मी खूप रडायचे, मला जमायचंच नाही. सो ह्या सगळ्या गोष्टी काय आता लहान वयात त्यांना पण काय कळत असेल, ते काय असे खूप मीन होते असं नाही, असतीलच मीन, मी तर म्हणतेच आहेत, पण तेव्हा तेही लहान होते, त्यांनाही अक्कल नव्हती आणि मलाही अक्कल नव्हती. सो अशी काहीतरी स्टुपिड भांडणं व्हायची की बेंचवरनं मी आता जर का खिडकीच्या बाजूला बसले तर तू कोण आहेस खिडकीच्या बाजूला, ही आमची शाळा आहे, आम्ही पहिले आधीपासूनचे आहोत, तू आत्ता आली आहेस वगैरे. सो असे खूप स्टुपिड गोष्टींवरनं त्रास दिलेला लोकांनी मला.
सो तू घरी सगळ्यात आधी कोणाबरोबर शेअर करायची, बहिणीबरोबर की आईबरोबर?
नाही, मी तसे तशी खूप रिझर्व्ह आहे. मी कोणाबरोबर अशी शेअर, मला म्हणजे काय माहीत, मी बोलत नाही फार. मी घरी पण म्हणजे माझ्या आईबाबांची सुद्धा हीच कंप्लेंट आहे की ऐश्वर्या फार बोलतच नाही घरी. म्हणजे मी इथे इथे पण म्हणजे ह्यांची पण कधी कधी तू का स्वतःच्या झोनमध्ये असते किंवा तू तुझ्या फोनमध्ये, मी बोलले तर मी खूप बोलते, मग माझ्या तोंडाला काही लगामच नसतो. पण मग मी नाही तर नाहीच, मी असं कधी शेअर करायला जात नाही, त्यामुळे मी कधी शेअर नाही केलं. पण मी मग भांडते, मी डायरेक्ट ब्लेम करून मोकळी होते की हे तुझ्यामुळे झालं म्हणून. तर मी असंच माझ्या बहिणीला एक दिवस असं आमचं भांडण झालं आणि बोलले तुझ्यामुळे हे असंच होतं. माझं जे जे काही आहे ना ते मनातल्या मनात असतं आणि मग ते भांडणातनं निघतं. मी बोलायला मी स्वतःहून बोलायलाच जात नाही कधी. तर एक दिवस अशी माझ्या बहिणीशी भांडत होते मी आणि बोलले तुझ्यामुळे झालंय हे, असं असं मला त्रास देतात वगैरे. मग माझ्या आईला क्लिक झालं की अरे हिला असं असं होतंय, मग आपण हिला जरा एक काय मोरल बूस्ट करण्यासाठी किंवा जरा हिंमत देण्यासाठी हे हे असं करूया. सो
सो ती भांडायची ताकद कोणामधून आली? जेव्हा तू पहिली सुरुवातीला उलट उत्तर देत नव्हतीस, पण नंतर नंतर त्यांना उलटं बोलायला शिकलीस त्या मुलांना.
नाही, ते आधी सुचायचंच नाही ना की काय बोलायचं, वाचन नव्हतं किंवा रीडिंग नाही करायची किंवा काही शब्दच नाही सुचायचे. आता आता हे माझ्याबरोबर केलं तर मी काय काय बोलू, what should I से. आता कसं कोणी मला काही बोलायला आलं तर आय माझ्याकडे ती एक हिंमत आली होती आफ्टर that एक you know ते एक दोन तीन कोर्स केल्यानंतर बालनाटक एक कम्युनिकेशन करताना सगळ्यात पहिलं त्यांनी जे शिकवलं होतं की तुम्ही कम्युनिकेट करा, you communicate, कसं काय वाटतंय तुम्हाला काय. I don't know ते कितपत हेल्प झालं, पण मला शाळेत तरी मला काय म्हणतात जी माणसं मला ओळखतात त्यांच्याबरोबर मला नाही करतायत, पण मी अनोळखी लोकांना नक्कीच गप्प पाडू शकते, एवढं मला ते हेल्प झालं होतं की ते प्रवीण सरांनी हेच शिकवलं होतं पहिले की तुम्ही कम्युनिकेट करा, तुम्ही आधी वाचा, तुम्ही अ, सगळ्या गोष्टी करा. सो त्याच्यातनं मला एक काय माहीत कुठून काय क्लिक झालं, पण मी बोलायला शिकले. I start started की लाईक जर मी आत्ता बोलले नाही ना, तर मग माझ्या वाट्याला काही येणारच नाही किंवा मी मी सफर करत राहीन.
डेफिनेटली. सो तेव्हा तुला तो अनुभव आला. त्याच्यानंतर तो शाळेतला अनुभव होता. त्याच्यानंतर तू हे क्षेत्र निवडलंस आणि या क्षेत्रात असा अनुभव किंवा असं कुठेतरी एक एकटेपणा असं जाणवलं का कधी?
हो, हो. स्टार्टिंगचे काही प्रोजेक्ट्सना जाणवलं, म्हणजे की तेव्हा अगदीच नवीन होते, कॅमेरा पहिल्यांदा फेस करत होते, तर तेव्हा लोकं असे माझ्या टेक्सला अशी बोली लावायची. प्राजक्ता एक्झाम्पल होती, प्र-, प्राजक्ता सॉरी प्रूफ आहे त्या गोष्टीचं की मा-, माझं सीन लागलं असेल तर लोकं मी पंधराची बेट लावतो, पंधरा टेक घेणार, मी वीसची लावतो, मी तीसची लावतो, हे असं वगैरे मी ऐकलेलं आहे. आणि आज मला आता काही लोकांची नावं सुद्धा नाही घ्यायची आहेत, पण आज तीच लोकं मला मेसेज करून अरे छान वाटतंय तू एवढ्या पुढे गेली आहेस, फेल्ट रिअली नाईस की तू एक छोटंसं कॅरेक्टर करत होतीस आणि आज तू लीड करते. आणि मला, मला त्यांच्याबद्दल काही रागही नाही आहे, कारण ऑब्व्हियसली, अ, असेल त्यांचा काही एक्सपिरियन्स आहे, त्यांच्या काही गोष्टी आहेत, त्यांनी त्यांचा एक्सपिरियन्स केलेला आहे. मज्जा येतं काही लोकांना बुली करण्यामध्ये. सो इंडस्ट्रीमध्ये आल्यानंतरही बुली केलं, पण मला त्या गोष्टीचं वाईट नाही वाटत, कारण मी त्या लोकांना पण आपलंच मानते अजूनही.
सो तो एक तुझा अनुभव होता. पण या इंडस्ट्रीमध्ये येण्याचा हा तुझा निर्णय अ, कसा ठरला? म्हणजे वडील तुझे एवढे चांगल्या फॅमिली बॅकग्राऊंडमधून, तुझी आई हाऊसवाईफ आहे, राइट?
हो. हो, हो.
सो म्हणजे पहिल्याच दिवशी तू मर्सिडीजने आलीस आणि त्याच्यानंतर एवढं फॅमिली बॅकग्राऊंड चांगला असताना मग डॉक्टर, इंजिनिअर किंवा एखादी चांगली पोस्ट.
हो, हो. हो, हो. नाही असं आय कारण मी अभ्यासात तेवढं, कारण अ, ते जे काही घडलं माझ्याबरोबर, माझं अभ्यासात कधी फार लक्षच नाही लागलं आणि मग त्याच्यानंतर ह्याची एक अशी वेगळी आवड निर्माण झाली आणि ते असं फील व्हायला लागलं की यार ह्याच्यामध्ये मी काहीतरी करू शकते.
आवड निर्माण झाली.
आणि आईने सपोर्ट केला. बाबांचा आधी होता विरोध, पण बाबांनी कधीच असं प्रेशर नाही टाकला माझ्या, मा-, माझ्यावर की नाही तू डॉक्टरच व्हायला हवी, मी लॉयर आहे तर तू लॉयरच व्हायला हवं, किंवा माझी बहीण सी ए तर तू पण त्याच लेवलचं काहीतरी करायला, असं कधीच कोणी माझ्यावर प्रेशर नाही टाकलं. आणि मला नाही वाटत त्यांना काही कमीपणा पण वाटतो की मी ॲक्टर आहे आणि मी तेवढी शिकलेले नाही आहे.
डेफिनेटली.
ऑब्व्हियसली माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, पण, अ, तरी त्यांना कधी ह्या गोष्टीचा कमीपणा नाही वाटलं की, अ, मी त्यांच्या एवढी शिकलेली नाही आहे. बट अगेन मी तेवढीच सक्सेसफुल आहे असं मला वाटतंय. बाबांनी एवढी नाही, पण माझ्या एजच्या हिशोबाने आहे मी बऱ्यापैकी आणि he is proud of it.
So दा बाबा आणि आता बहीण हे दोघंही तुझे मालिका बघून रिव्हर्ट करतात आणि सगळ्याच गोष्टी होत असतील.
हो, हो, हो.
सो पहिली रिॲक्शन जेव्हा तुला टीव्हीवर त्यांनी पाहिल्यावर काय रिॲक्शन, कोणाचा पहिला मेसेज आणि घरी गेल्यावर कसं welcome झालं?
<laughs> अ, काय नाही, तेव्हा तर अगदीच पहिल्यांदा जेव्हा गेलो होतो तेव्हा तर अगदीच खूप छोटं रोल होतं, तर त्यामुळे ते आता सगळेजण असे चिडवायचे, जे, जे, जे काही स्पेसिफिक कॅरेक्टर केलं असेल त्या नावाने की ए इरा वगैरे असं काहीतरी.
शूट झाल्यावर पहिला दिवस जेव्हा तू घरी गेलीस.
इरा I remember पहिलंच काहीतरी मी एक केलं होतं छोटंसं एपिसोड एक, त्यामध्ये माझं नाव इरा होतं, तर ते ए इरा आली इरा आली असं करायचं सगळेजण घरात. आणि माझी बहीण अजूनही मला म्हणते, म्हणजे स्टार्टिंगला ऑब्व्हियसली माझा अभिनय खूप वाईट होता. सो त्यानंतर आत्ता आत्ता माझे आई आणि बाबा, माझी बहीण म्हणतात, त्यांनी नेहमी खरंच सांगितलं मला, असं कधी खोटं नाही सांगितलं. तर तेव्हा ते म्हणाले की आत्ता तुला अभिनय जमतोय, आत्ता तुला, आत्ता तू असं वाटते की हा ही छान उत्तम अभिनेत्री आहे, आत्ता आम्हाला अशी फिलिंग येते. नाहीतर आधी आम्ही उगाच तुझी तारीफ करायचो, तू करतेय म्हणून सपोर्ट, कधी वाईट नाही बोलले. पण मलाही एक रियालिटी चेक होता त्या गोष्टीचा की हा मला जमत नाहीये पण मी शिकतीये. सो प्रत्येक सिरियलला मी शिकत होते शिकत होते आणि आज इव्हेंच्युअली आत्ता ते म्हणतात की हे हे स्टेटमेंट आता त्यांच्या तोंडून येतं की आता तू छान करते.
आता पुढचे प्लॅनिंग काय आहे? वेब सिरीज, मूवीज, काय तुझं स्वप्न काय आहे तुझं?
अ, <laughs> तसं तर खूप काही म्हणजे स्वप्न तर माझं हेच आहे की मला मोठ्या पडद्यावर दिसायचं आहे. पण स्टार्टिंग फ्रॉम मला आता अ, या शो नंतर नाटक करायला नक्कीच आवडेल. मला नाटक करायचं आहे, त्यानंतर वेबसिरीज करायचं आहे. सो स्लो स्लो डाऊन होत मला अ- एकदम काही मोठी झेप मोठी झेप ऑब्व्हियसली घ्यायची, पण स्टेप स्टेपने घ्यायचे. सो ह्याच्यानंतर मला पुन्हा थिएटर करायची खूप इच्छा आहे, कारण एक वेगळाच एक्सपिरियन्स आहे, बरंच काही शिकायला मिळेल. मी काही खूप थिएटर नाही केलं आहे, जेवढी काही बालनाटकं केली आहेत तेवढंच काय ते, पण मला थिएटरने एक वेगळा अनुभव येईल आणि वेगळा अजून कॉन्फिडन्स येईल. इथे अ, जो टी व्ही करून किंवा सिरियल करून जो कॉन्फिडन्स येत नाही ना, तो एक ॲक्च्युअल ऑडियन्स समोर परफॉर्म केला म्हणजे हे खूप ग्रेटच माध्यम आहे. कुठलंही माध्यम ग्रेट आहे, सिरियल म्हणा, वेबसिरीज म्हणा किंवा मूवीज म्हणा. पण थिएटरमध्ये कसं ऑडियन्सचं एक जो काही मत असतं, जे काही मत असतं किंवा जे काही त्यांचे फिलिंग्स असतात ते समोरासमोर तुम्हाला एक्सपिरियन्स करायला मिळतात आणि कनेक्ट होतो. So I want to grab that आणि मला तिकडनं शिकायचं आहे. ॲक्च काय म्हणतात, you know total एक्सपिरियन्सच वेगळा आहे. सो या एक्झॅक्टली.
रंगभूमीचा अनुभवच वेगळा आहे. एक्झॅक्टली.
सो तो मी जो तेव्हा घेतला होता त्याच्यानंतर मला ते- मी काहीच नव्हते तेव्हा, I was zero, even now I am zero. पण मला ते नेहमी झिरोवर राहून हंड्रेड व्हायचं आहे. So that is my process right now.
मोठा पडदा कोणाबरोबर शेअर करायला आवडेल? आणि दुसरी गोष्ट म्हणजे अ, कशा प्रकारची मोठ्या पडद्यावर अ, सिनेमा करायला आवडेल?
खरं सांगायचं तर
हिस्टॉरिकल, ॲक्शन या रोमॅन्टिक? हा.
खरं सांगायचं तर माझी अशी अपेक्षा नाही आहे की मला कुठल्या अ, म्हणजे सिरियल सोडल्यास किंवा नाटक सोडल्यास मला हिरोईन म्हणूनच दिसायचं असं नाही आहे. माझी माझी ही अपेक्षा नाही की मी मोठ्या पडद्यावर हिरोईन म्हणून, मराठी मूवी असेल तर अगदीच, किंवा कुठलंही काही माध्यम, I want to play character more of. कसं असतं की अ, तुम्हाला ना एक छान कॅरेक्टर प्ले करायला मिळ- मिळालं पाहिजे, जे कॅरेक्टर लोकांपर्यंत पोहोचेल. It's not necessary की ते हिरोईनच असलं पाहिजे.
Which is your favourite character? आत्तापर्यंत एवढ्या मूवीज, वेब सिरीज किंवा बघितल्या, तुझं फेवरेट कॅरेक्टर कोणतं?
अ, म्हणजे मी खूप ड्रीमी वर्ल्डमध्ये जगते तसं पाहायला गेलं तर. म्हणजे मराठी तर मला You name it. मला वैदेही परशुराम खूप आवडते. तिची अ, प्रत्येक भूमिका मला छानच वाटते. जी काही ती म्हणजे जशी ती दिसते किंवा जे काही तिने स्वतःला मेंटेन, म्हणजे ते म्हणतात ना, झिरो फिगर नाही आहे, पण स्टील एक अट्रॅक्टिव्ह झोन आहे.
राईट.
अट्रॅक्ट करते ती लोकांना. सो ते मला तिचं एक छान वाटतं आणि ती तिच्या तिची कुठलीही भूमिका, डॉक्टर काशीनाथ घाणेकर, अ, हे सगळेच तिचे सिनेमे म्हणजे मला खूप आवडतात. सो मला ती एक कुठेतरी छान वाटते, क्लिक होते मला ती. आणि तिच्याकडे बघूनही मला असं वाटतं की why not, it's not necessary तुमच्याकडे टॅलेंट असलं पाहिजे किंवा तुम्ही कुठलंही कॅरेक्टर करा, ते कॅरेक्टर छान झालं पाहिजे.
ती नृत्य खूप सुंदर करते.
एक्झॅक्टली.
तिचं आवाज खूप छान आहे.
छान आहे. आणि ती काय म्हणतात, ती सेम टायमिंगला there is something in her which attracts me. So मला आवडते ती. आता तिचंच एक एक्झाम्पल झालं, तिने अ, केलं की सिंगम, I guess Singham केलं आणि that is one one of example.
Hindi Hindi केलं.
मला तिथे क्लिक झालं की तुम्ही कॅरेक्टर प्ले करा, तुम्ही दिसाल, तुमचं तुम्ही जर काम छान केलं तर तुम्ही लोकांपर्यंत पोहोचणारच आहात. मग be it any any of the character. So लीडच केलं पाहिजे असं नाही आहे. ऑब्व्हियसली आता टेलिव्हिजनमध्ये सिरियल जर का तुम्ही सिरियल जर करताय तर मेन फोकसच जर हिरोईनवर असतो तर आपलं फोकस असतो हिरोईन किंवा लीड करणं. पण सिनेमा ही अशी अ, एक अ, असा सोर्स आहे की ज्याच्यामध्ये प्रत्येक जण इक्वली दिसतो. म्हणजे कोणा कोणाचंही नाव घ्या ना तुम्ही, cinema is it's like a team work.
सगळ्यांचं, हां, सगळ्यांचं.
It's a team work.
प्रत्येक पात्र काहीतरी सांगून जातं, बोलून जातं, त्याच्याशी लिंक असतं.
So yeah exactly बोलून जातं. या आणि ते लाईफ टाईम राहतं. सिरियलचं एक वेगळं वेगळा फोकस आहे आणि वेगळ्या गोष्टी आहेत. So that is clear in my mind की मला करायचं आहे काम, पण छान काम करायचं आहे. जे काही असेल ते तगडा कॅरेक्टर असलं पाहिजे, चॅलेंजिंग कॅरेक्टर्स करायचं तसं मला.
बरं, तुला डान्स आवडतो?
मला डान्स खूप आवडतो, पण मला जमत नाही, ती वेगळी गोष्ट आहे. <laughs> रियालिटी चेक. पण हा, मला डान्स खूप प्रचंड आवडतो मला डान्स. पण मी काहीतरी नाचताना कॉमेडीच दिसते असं असं माझं मत आहे. पण या, I like हां, कुकिंग आवडतं.
What about cooking?
मी करते, म्हणजे मला सगळं काही जमतं, पण मी रोज नाही करू शकत. I can't.
पण तू बनवते.
Yes, I can cook, I can cook.
आणि what about sing की बाथरूम सिंगर आहेस?
Bathroom sing. हे बघा, माझ्याकडे ॲक्टिंग सोडल्यास दुसरं काहीच टॅलेंट नाही आहे. मी तोंडावर, म्हणजे तुम्ही जर म्हणत असाल आहे तर आहे, पण मी <laughs> जे आहे ते खरं आहे. मला मी ॲक्टिंग करेन. मी आता आता एक एक्झाम्पल, म्हणजे स्वतःची तारीफ म्हणून नाही, पण मी I am a good learner. त्यामुळे मला डान्स शिकवला तर मी छान नाचू शकते. म्हणजे मला जरी ते वाटत असलं वाईट मी नाचते, पण तरी समोरचा म्हणतो की आता आकांक्षा गाडे फॉर एक्झाम्पल, ती मला जेव्हा डान्स शिकवते तेव्हा मी छान नाचते, मला जमतं, मी माझं फुल मी माझे हंड्रेड पर्सेंट देते. त्यामुळे असं नाही की मी एकदमच वाईट डान्स करते, पण स्वतःहून जर करायला गेले तरी माझी मातीच होते. पण मला शिकवलं तर मी गोष्टी करू शकते छान.
सो आशिष पाटीलला सांगायला पाहिजे.
आशिष दादा हकलेल, कारण त्याने खूप ट्राय केलंय. त्याचा फॉर्मच मी होऊच नाही शकत. म्हणजे तो लिटरली त्याच्यासाठी मी चॅलेंज आहे. Because Ashish दादाने मी अ, ढोलकीच्या तालावर अ, झालंय किंवा कलर्स मराठीचे अवॉर्ड झाले, त्याच्यामध्ये चेतन नानू आणि आशिष दादा ह्यांनी हात जोडलेत माझ्या पुढे. लिटरली माझ्यामुळे सी एम एला म्हणजे कलर्स मराठी अवॉर्ड्सला निखिलला पिल खावी लागली, कारण तो इतक्या एनर्जीने नाचत होता, पण मी काहीतरी चुकत होते आणि मग ते रिटेक घ्यावं लागत होतं. पण अ, ठीक आहे, ते त्यांचं माझ्यावर प्रेम आहे, माझं त्यांच्यावर प्रेम आहे, ते त्यांना माहिती आहे. नानू, I love you.
तरी आकांक्षा हिम्मत करते तुला डान्स शिकवायची.
हो हो कारण ती इझी इझी शिकवते ना. आशिष दादा कसं त्यांचं डायरेक्ट ते माझ्याकडनं एक्सपेक्टेशन्सच खूप असतात. आकांक्षाला माहिती आहे की ही हिची लायकीच एवढी आहे नाचण्यापुरता, त्यामुळे ही एवढंच नाचू शकते, मी एवढंच शिकवते.
डेफिनेटली. आणखी काही बोलायचं, आणखी काही शेअर करायचं तुला तुझ्याबद्दल? खूप काही ऐकलं, खूप गोष्टी आज बाहेर आल्या तुझ्या बाबतीतल्या.
बापरे. हो हो पण हे सगळंच खरं आहे. This is me. म्हणजे लोकांना असं वाटतं माझ्याकडे बघून की मी खूप माजोरडी आहे <laughs> किंवा अ, माझ्यामध्ये खूप ॲटिट्यूड आहे, पण तसं नाही आहे. म्हणजे you can ask anyone. लोकांचं पहिलं इम्प्रेशनच माझ्याबद्दल माझ्या चेहऱ्याकडे बघून हिला खूप ॲटिट्यूड आहे, ही खूप माजोरडी आहे असं असतं. पण ॲक्च्युली तसं नाही आहे. प्लीज तसं नका समजू.
बरोबर. हिंदी हिंदी करायला आवडेल मालिका?
हो, अगदीच आवडेल. एनी फॉर्म ऑफ वर्क म्हणजे आर्टच आहे, ॲक्टिंग इन एनी फॉर्म.
हिंदीमधली कुठली आर्टिस्ट तुला अट्रॅक्ट करते?
हिंदीमध्ये अ, मला करीना खूप आवड करीना आणि आलिया.
आणि मालिकेतली?
मालिकेतली म्हणजे सॉरी, मी एवढी हिंदी मालिकांशी कनेक्टेड नाही आहे, कारण मला तेवढी माहीत नाही. पण अ, मी बडे अच्छे लगतेची खूप मोठी दिवानी होती, त्यामुळे साक्षी तन्वर मला खूप आवडते. ती काहीतरी तिच्यामध्ये एक वेगळंच काय म्हणतात, शी is a beauty. म्हणजे ती एक विलन झोनला पण जाते आणि ती पॉझिटिव्ह शेडला पण जाते. So I like her, she is nice.
Okay. So आता पुढचं प्लॅनिंग काय काय आहेत फ्युचरमध्ये? म्हणजे नाटक आणि ह्या सगळ्या गोष्टी तर आहेच, पण सोशल मीडियावर ज्या पद्धतीने तुझे फोटोज, फक्त मॅडम तुम्ही फोटोजसाठीच खूप फेमस आहात, तुमचं फोटोशूटच खूप प्रसिद्ध आहे.
बापरे. हो. मी अ, माहीत नाही का, पण माझे फक्त मी I don't म्हणजे मला रील्स जमत नाही. मला हे अनेकदा सगळ्यांनी सांगितलं, "अगं तू ॲक्टिव्ह राहायला पाहिजे." मी अजिबात ॲक्टिव्ह नाही आहे सोशल मीडियावर. म्हणजे मी ॲक्टिव्ह असेल तरी मी लोकांची प्रोफाईल बघायला ॲक्टिव्ह असते. I am never active on my profile. पण मी कधीतरी फोटोज टाकते आणि अ, ते फोटोज व्हायरल होतात. I don't know how, I I have no idea काय अल्गोरिदम आहे त्याचा. पण I am happy in that only. मला मला असं वाटतं की मी सोशल मीडियावर फार ॲक्टिव्ह राहू शकेल असं मला वाटत नाही, कारण मला ते झेपत नाही. मग कदाचित मी खूप पैसे कमवल्यानंतर मग कोणाला तरी <laughs> मॅनेज करायला ठेवेन, मग मी रील्स वगैरे टाकू शकेन असं मला मला अजिबात म्हणजे I am not against reels or anything.
पण I don't know, मला ते मला ते जमतच नाही. मी ते असं काय म्हणतात ते लिपसिंग करून वगैरे ते जे करतात ना मुली काही काही माझ्याकडे.
हा, पण तू it's not compulsory की रील्सच केले पाहिजेत. You can do the stories also.
हो हो
काही पोस्ट, छोटे-छोटे व्हिडिओज ऑल्सो तू जे सेटवरचे धमाल मस्तीचे व्हिडिओज असतात तुमचे.
हो, पण ते हो, पण ते माझ्याच्याने हो, मी आळशी असेन कदाचित, मग त्या बाबतीत मी खूप लथार्जिक असेन, मी मान्य करते ही गोष्ट. पण मला ना काय माहीत समहाव माझा फोन असा उचललाच जात नाही व्हिडिओ काढण्यासाठी. किंवा बऱ्याचदा मी मी प्राजक्ताला पण पाहिलंय सेटवरती, ती आली की ती अशी एक छान गुड मॉर्निंग पोस्ट किंवा स्टोरीमध्ये, इंस्टाग्रामच्या स्टोरीवर पण ती बॉटलमध्ये काहीतरी डिटॉक्स वॉटर बनवलेलं असतं, ती त्याचं टाकते, ती काहीतरी टाकते असतं, ती छान ऍक्टिव्ह असते. आणि मला तिच्याकडे बघून फार कौतुक वाटतं की ती माझ्याहून मोठी आहे पण ती माझ्याहून यंग आहे इथून, असं मला ते दिसतं. आणि माझं असं होतं की okay Aishwarya, this is you, you need to do something. मग त्या त्या दिवशी पुरता मी काहीतरी एक स्टोरी टाकते आणि त्याच्या नेक्स्ट डेला मी मी अगेन गायब, मी डिॲक्टिवेट झालेली असते इंस्टाग्रामवरून.
बरं, आता पुढे फ्युचरमध्ये अ, वडिलांचं काही, आता बहिणीचं लग्न झालेलं आहे. सो आता मॅडम तुमचं काही प्लॅनिंग वगैरे आहे?
नका असं विचारू, <laughs> अजिबात प्लॅन नाही आहे माझं. अजून करिअर करायचं आहे, खूप काही बाकी आहे. So I am just focusing on my career right now. लग्नाचा काही प्लॅन नाही आहे माझा पुढचे दहा वर्ष तरी. हे मी <laughs> बोलतेय, मम्मी मम्मी पप्पा काही बोलू ते, पुढचे दहा वर्ष तरी लग्नाचा प्लॅन नाही आहे.
दहा वर्षानंतर तू अ, काय एज असेल आणि त्या दहा वर्षानंतर किती वयाचा मुलगा पाहिजे?
चालेल पन्नाशीतला.
सो बिझनेसमॅन, ॲक्टर
मग नाही, असं काहीच नाही आहे, असं काही डोक्यात नाही अजिबात.
की वकील? <chuckles>
वल्लरीला वकील चालेल, पण ऐश्वर्याला माहीत नाही. ऐश्वर्याने अजिबात डोक्यात असं काही ठेवलेलं नाही आहे की असंच कोणतरी माणूस क्लिक व्हायला हवा. That's it.
Fine. Thank you so much.
Thank you, thank you so much, thank you, thank you.
Thanks a lot. Thank you.